आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोकम शरीराला लावल्यास कोणता आजार बरा होतो? ए पित्त, बी ताप, सी कावीळ, डी डायबिटीज. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पित्त. पुढचा प्रश्न आहे, कोणती डाळ खाल्ल्याने वजन कमी होते? पर्याय आहेत ए तूर डाळ, बी मूग डाळ, सी मसूर डाळ, डी उडीद डाळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मूग डाळ. पुढचा प्रश्न आहे, माणसाला किती दात 2 वेळा येतात? ए 10 दात, बी 14 दात, सी 20 दात, डी 22 दात. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 20 दात. पुढचा प्रश्न आहे, साबुदाणे कोणत्या झाडापासून बनवले जातात? ए साग, बी बदाम, सी फणस, डी टेपिओका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी टेपिओका. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त जाड लोक राहतात? A Norway, B Bharat, C Brazil, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अमेरिका. पुढचा प्रश्न आहे, शुद्ध पाण्याचा रंग कसा असतो? ए निळा, बी काळा, सी सफेद, डी पिवळा. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए निळा. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात जुने रेल्वे स्टेशन कोणते आहे? A Pune, B Mumbai, C Gorakhpur, D Liverpool. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक डी लिव्हरपूल. पुढचा प्रश्न आहे, गरम दूध पिल्याने कोणता आजार बरा होतो? ए ताप, बी कॅन्सर, सी सर्दी, डी हृदय आजार. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कॅन्सर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.